तर मित्रांनो, Gharoghari Matichya Chuli या मालिकेच्या सुरुवातीला मकरंद जानकीची माफी मागतो की मी जे बोललो वागलो त्याबद्दल तुला नक्कीच हर्ट झाले असेल, मला माफ कर. ती मात्र मोठ्या मनाने त्याला माफ करते आणि अशा गोष्टी मी लक्षात ठेवत नाही, तू काळजी करू नकोस. मग तो म्हणतो मी तुला रूमपर्यंत सोडायला येतो ना, मात्र ती त्यालाही नकार देते आणि निघते. मग निघताना ऑब्विसली तर रात्र होते आणि मागच्या वेळेस सारखा तिला असं जाणवतं कोणीतरी आपला पाठलाग करताय. आणि यावेळेस खरंच तिच्यासमोर एक माणूस असतो ज्याने हुडी घातली असते, चेहरा लपवला असतो, त्याच्या हातात चाकू असतो आणि तो जानकीच्या मागे लागतो. मग जानकी पळत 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 एका ठिकाणी येते, तिथे बघते की भिंतीवर सगळं I love you जानकीवर लिहिलंय. तिलाही कळत नाही हे कोणी लिहिलंय आणि तेवढ्या तिला चक्कर यायला लागते. आणि मित्रांनो, त्याच वेळेस त्या बिल्डिंगमध्ये येतो ऋषिकेश. ऋषिकेशला असं जाणवतं कोणीतरी इथे आलंय, म्हणून तो शोधाशोध घेतो आणि त्याला दिसते जानकी. तो जानकी चक्कर येऊन पडणार तेवढा तो तिला पकडतो आणि याच गोष्टीचे कोणीतरी व्हिडिओ आणि फोटो काढतो मित्रांनो. आणि ह्या दोघांना तेही माहीत नसतं. थोड्या वेळात जानकी शुद्धीवर येते आणि मग जानकी ऋषिकेशला सांगते की माझा कोणीतरी पाठलाग करत होतं आणि त्या माणसापासून वाचण्यासाठी मी इथे आले होते. तो म्हणतो माझं पण इथे काम होतं म्हणून मी पण इथे आलो होतो आणि तुला अशा वेळेस बघितलं म्हणून मी तुझी मदत केली, चल मी तुला तुझ्या रूममध्ये नेऊन सोडतो. इकडे मात्र काकू भयंकर चिडले असतात की रात्र झाली तरी जानकी गेली कुठे असं म्हणत ती तिच्यावर राग व्यक्त करत असते. त्याच वेळेस जानकीला घेऊन ऋषिकेश तिच्या घरामध्ये येतो आणि मात्र काकू आणखीनच चिडतात, कुठे गेली ती उंडरायला. मात्र जानकी त्याला खोटं सांगतं की माझा ॲक्सिडेंट झाला होता आणि माझ्या पायाला लागलाय. मग काकू रागाराग तिला म्हणतात ठीक आहे आता ये घरात गुपचूप बस. आणि ऋषिकेशला कळतं की जानकी यांना काका म्हणते म्हणजे हे तिचे खरे आईवडील नाहीच आहेत, म्हणजे ही सुद्धा माझ्यासारखीच तिच्या घरापासून दूर राहते वाटतं. तिकडे मात्र रिंदवेंच्या घरी सुमित्रा आई आणि सारंग एकदम थाटामाटात ऋषिकेशच्या लग्नासाठी मुलगी बघत असतात. त्यांच्याकडे कोणीतरी एक विवाह संस्थेवाला माणूस आला असतो आणि त्यांना भरपूर मुलींचे फोटो दाखवतो आणि त्याच वेळेस तिथे नाना येतात. आई मात्र नानांना सांगते, म्हणजे आजी नानांना सांगते की तुमच्या लाडक्या पोरासाठी तुमची बायको पोरगी बघतीये, त्याचं थाटामाटात लग्न लावायचा असा विचार आहे त्याचा. मात्र हे ऐकल्यानंतर नाना चिडतात. तो मुलगा अजून स्वतः पायावर उभा पण नाहीये आणि त्याच्यावरती एवढी मोठी जबाबदारी टाकते असं म्हणत ते आईलाच बोलतात आणि तिथून रागाने निघून जातात. सौमित्राला पण हे पटतं. तो म्हणतो आई मलाही नानाच म्हणणं पटतंय की दादाला अजून माहीत नाही की आपण त्याचं लग्न ठरवतोय आणि ही गोष्ट काय साधी सुद्धा नाही आहे, म्हणजे असं हे जन्मभराचं नातं आहे ना, त्याला माहीत असणं जरुरी आहे. कदाचित त्याच्या मनात एखादी मुलगी असेल, त्याचं कोणाचं प्रेम असेल. मात्र सारंग इथे मोठ्या आत्मविश्वासाने म्हणतो की दादा त्याच्या जवळचा आहे मी, त्याचा लाडका भाऊ आहे, त्याची प्रत्येक गोष्ट मला माहीत असते, त्याच्या मनात असं काही नाही आहे आणि त्याने मला सांगितलं असं असं असं. तर आईलाही पटतं. ते दोघेही पुन्हा पोरी पाहायला सुरुवात करतात.
पुढे मात्र मित्रांनो काकूंच्या घरी एवढ्या रात्री एक कुरिअरवाला येतो आणि ते कुरिअरवाल्याने दिलेलं पाकिट फोडते काकू आणि त्यात असतात ऋषिकेश जानकीचे फोटो. आणि ते फोटो बघितल्यानंतर मात्र काकूंच्या तळपायची आग मस्तकाला जाते. ती मोठ्या मोठ्याने आवाज देत जानकीला बोलते आणि तू आम्हाला ॲक्सिडेंट झाला असं खोटं बोललीस, तू त्या पोरासोबत बाहेर उंडाळा गेली होतीस, हे बघ त्याचे पुरावे, आणि तुझ्यावर मधुभाऊंनी काहीच संसार केलेले असं दिसत नाही आहे असं म्हटल्यानंतर मात्र जानकी चिडते आणि मधुभाऊंच्या संसाराबद्दल काही बोलायचं नाही असं ती काकूंना ठणकावून सांगते. मी मधुभाऊंचं नाक असं कटेल किंवा त्यांचा चेहरा खाली झुकेल असं कधीही वागणार नाही असं म्हणत ती काकूंना खात्री द्यायचा प्रयत्न करते. मात्र काकूंना आता काहीच पटत नाही. ते मात्र काकू मात्र जानकीचा हात धरत तिला रूमच्या बाहेर काढतात आणि आतापासून तू आमच्याकडे राहायचं नाही, तू कुठेतरी निघून जा असं म्हणत तिच्या अंगावर ते फोटो फेकतात आणि तिला चक्क जायला सांगतात. आणि मित्रांनो इथे आजचा भाग संपतोय. उद्या भागमध्ये बघूया आता ऋषिकेश जानकीला काय मदत करतो ते आणि मकरंदची काय रिएक्शन असेल ते. पण पुढचा भाग मराठी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तुम्हाला मालिकेविषयी काय वाटतं कमेंटद्वारे जरूर कळवा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.